हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला ब्रेडची स्लाइस वापरून पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर नॉर्मली बघा, आपण पिझ्झाचा जो बेस आहे तो वापरतो आणि नंतर पिझ्झा वगैरे बनवतो बघा. तर आज मी तुम्हाला इथं ब्रेडची स्लाइस वापरून पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर बघा, इथं मी ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. इथं मी चार स्लाइस घेतल्यात. तर बघा, इथं मी एका एका स्लाइसचा पिझ्झा बनवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकत्र चार स्लाइस ठेवू शकता आणि त्याचा पिझ्झा बनवू शकता. किंवा बघा, ही ब्रेडची जी स्लाइस आहे त्याच्या तुम्ही कडासुद्धा कट करून घेऊ शकता. मी इथं कट केलेल्या नाहीत. आणि इथं पिझ्झा बघा मी चौकटी आकारात बनवतीये, त्यामुळं बघा मी आहे तसाच शेप ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर या ब्रेडच्या स्लाइसवरती एक वाटी ठेवून बघा त्याचा गोलाकार देऊ शकता आणि गोल पिझ्झासुद्धा बनवू शकता. इथं मी चौकटी आकारातच बनवतीये. आता या ब्रेडच्या स्लाइसला बघा, पहिल्यांदा तर मी एक ते दोन चमचा इतकं टोमॅटो केचप लावून घेतीये. तुम्ही इथं बघा पिझ्झा पास्ता सॉस किंवा शेजवान सॉससुद्धा वापरू शकता. इथं मी पिझ्झासाठी बघा कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची अगदी बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. कारण बघा इथं ब्रेडच्या स्लाइसवरती बनवतीये, त्यामुळं अगदी भाज्या मी बारीक बारीक कट केल्यात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोड्याशा मोठ्या आकारात सुद्धा भाज्या कट करून घेऊ शकता. आता यावरती बघा कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची बघा छान असं मी ब्रेडच्या स्लाइसवरती पसरवून घेतीये. सेम पिझ्झा जसा बनवतो तसाच आपल्याला इथं पिझ्झा बनवायचा आहे. फक्त आपण तिथं बेस वापरतो आणि इथं आपण ब्रेडची स्लाइस वापरणार आहोत. इथं बघू शकताय मी अशा पद्धतीने या स्लाइसवरती या सगळ्या भाज्या छान अशा पसरवून घेतलेल्या आहेत. आणि इथं मी मॉझरेला चीज वापरलं आहे. तुम्ही दुसरं कुठलंही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते चीज वापरू शकता. पण शक्यतो काय होतं, मॉझरेला चीज हे पिझ्झासाठीच स्पेशली चीज असतं, त्यामुळं काय होतं चीज लवकर मेल्ट होतं बघा. इथं मी मॉझरेला चीज बघा खिसणीने छान असं खिसून घेतीये. या स्लाइसवरती व्यवस्थित असं चीज मी खिसून घेतलेलं आहे. तर बघा कधीही पिझ्झा वगैरे बनवताना चीज थोडंसं जास्त वापरायचं. पिझ्झा दिसायला तर सुंदर दिसतो, त्यासोबत खायलासुद्धा खूप छान लागतो बघा. आता यावरती मी थोडंसं चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घातलं आहे. आता सेम याच पद्धतीने बघा ब्रेडची मी दुसरी स्लाइस घेतली आणि त्यालासुद्धा बघा थोडंसं टोमॅटो केचप लावून घेते. वरतून बघा आपण ज्या कट करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या भाज्या यावरती लावून मस्त चीज छान किसून घेतलंय आणि त्यावरती सुद्धा त्यावरती सुद्धा बघा थोडंसं ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स मी टाकून घेणार आहे. पिझ्झामध्ये बघा ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घातल्यामुळं मस्त अशी टेस्ट येते. तुमच्याकडे असेल तर घाला किंवा तुम्ही त्याऐवजी बघा अगदी थोडंसं लाल तिखट घालू शकता आणि त्यासोबत थोडीशी काळी मिरी पावडरसुद्धा घालू शकता, त्यानंसुद्धा खूप सुंदर टेस्ट येते बघा. तर इथं बघा इथं मी चीज छान खिसून घेतलं आहे. आता आपल्याला हा पिझ्झा तव्यावरती छान असा भाजून घ्यायचा आहे.
त्यासाठी बघा इथं गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे. आता तव्याला मी छान असं तूप लावून घेते. इथं मी घरी बनवलेलं साजूक तूप वापरतीये, तुम्ही त्याऐवजी बघा थोडंसं बटरसुद्धा लावून घेऊ शकता. आता यावरती बघा जी आपली ब्रेडची स्लाइस आहे ती स्लाइस मी यावरती ठेवली आहे. आता यावरती झाकण ठेवून पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला मीडियम गॅसवरती हा पिझ्झा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकताय पाच ते सात मिनिट झालेत आणि यावरचं बघा ब्रेडच्या स्लाइसवरचं चीज किती छान असं मेल्ट झालेलं आहे. इथं आपला पिझ्झा बनून तयार आहे. इथं आपला मिनी ब्रेड पिझ्झा तयार आहे बघा. आता याच पद्धतीने आपला दुसरी जी ब्रेडची स्लाइस आहे ती सुद्धा बघा तव्याला मी छान असं तूप लावून घेतलंय. यावरती सुद्धा ब्रेडची स्लाइस ठेवते आणि यावरती झाकण ठेवून हा पिझ्झा सुद्धा आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी अगदी मीडियम गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. इथं गॅसची फ्लेम अजिबात फुल करायची नाही, नाहीतर काय होतं आपली जी ब्रेडची स्लाइस आहे बघा ती खालून करपते, त्यामुळं अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हा पिझ्झासुद्धा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय किती चीज छान असं मेल्ट झालेलं आहे आणि दिसायलासुद्धा आपला पिझ्झा खूप सुंदर दिसायला लागला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकता इथं आपला किती मस्त असा ब्रेडच्या स्लाइस वापरून पिझ्झा तयार आहे. तर कधी कधी काय होतं बघा मुलांना पिझ्झा वगैरे खायची इच्छा होते, तर त्यावेळी बघा बाहेर जाण्यापेक्षा घरच्याच साहित्यात आपल्याकडे ब्रेड वगैरे असतो, तर ब्रेडची स्लाइस वापरून तुम्ही झटपट असा हा mini pizza बनवून देऊ शकता. बघ तुम्ही झटपट असा हा mini pizza बनवून देऊ शकता. बघू शकता दिसायला सुद्धा खूप सुंदर असा दिसायला लागलेला आहे. तर तर बघा ब्रेड हा सगळीकडे अवेलेबल असतो, सगळ्यांना बघा अगदी आरामात कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये मिळतो. तर तुम्ही अशा पद्धतीने ब्रेडची स्लाइस वापरून हा mini pizza नक्की बनवून बघा. बनवायला अगदी सोपा आहे आणि त्यासोबत खायला सुद्धा खूप सुंदर लागतो. तर तुम्ही सुद्धा हा bread pizza नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीची आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.